हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 24 मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. होळीच्या दिवशी आपण वाईटावरती चांगल्याची मात करत असतो आणि होळी हा सण आपण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतो. होळीच्या दिवशी आपल्या आयुष्यातल्या सगळ्या वाईट गोष्टी, अडचणी या होळीमध्ये दहन करत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होऊन आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा नांदत असते. त्याचप्रमाणे या दिवशी काही उपाय सुद्धा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या आंब्याच्या पानांचा उपाय हा करायचा आहे. आपण जर हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, अडचणी नष्ट होतील आणि शत्रूपासून आपल्याला मुक्तता मिळेल. एका रात्रीतनं आपलं नशीब बदलेल आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. इतका हा प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आंब्याच्या झाडाचं किती महत्त्व आहे. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा त्याला अतिशय महत्त्व आहे आणि धार्मिक महत्त्व सुद्धा तितकंच आंब्याच्या झाडाला असतं. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा आंब्याच्या पानांचे अनेक प्रकारचे उपाय सांगितले गेले आहेत आणि या उपायाने आपल्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या आणि त्रासातून आपल्याला मुक्तीही मिळू शकते. त्यासोबतच आपलं भाग्य सुद्धा यामुळे हे संपूर्णपणे बदलू शकतं. वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय हा केला जातो. आंब्याच्या पानांचा उपाय करून आपल्या जीवनातील सर्व संकट सुद्धा आपण दूर करू शकतो. तर बघा, होळीच्या दिवशी अनेक तांत्रिक क्रिया या सुद्धा केल्या जातात आणि आपले जे काही हितशत्रू असतील किंवा मित्र असतील तर बघा त्यांना कधीही आपलं चांगलं झालेलं बघवत नसतं. आणि होळीच्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि वर्षानुवर्ष लोक या तिथीचा वेट हा करत असतात. तर या तिथीवरती बऱ्याच प्रकारच्या तांत्रिक क्रिया सुद्धा केल्या जातात आणि आपल्या घरावरती कोणी जर तांत्रिक क्रिया केलेली असेल तर अनेक प्रकारच्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर हा उपाय करायचा आहे, जेणेकरून कुठलीही शत्रुबाधा, तांत्रिक क्रिया किंवा नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश हा करणार नाहीत. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत आंब्याची पानं. तर तुम्हाला आंब्याची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 11 तुम्हाला आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला थोडंसं पिवळ्या रंगाचं चंदन घ्यायचं आहे. आता पिवळ्या रंगाचं चंदन नसेल तर हळदी कुंकू घेतलं तरी सुद्धा चालेल. त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि एक आंब्याची काडी घ्यायची आहे. त्यानंतर ही जी 7 किंवा 11 आंब्याची पानं जी आपण घेतलेली आहे तर त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे. सांगितल्याप्रमाणे हळद किंवा कुंकूच्या पेस्टने तुम्ही लिहू शकता किंवा फक्त पिवळ्या रंगाच्या चंदनाने सुद्धा लिहिलं तरी सुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, झेंडूची फुलं जी असतात तर ती सुद्धा तुम्ही या तोरणामध्ये लावू शकता. तर अशा पद्धतीने या आंब्याच्या पानांचं आणि फुलांचं तुम्हाला एक छानसं तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे तोरण लावल्यानंतर तुम्ही चमत्कार पाहू शकता. तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी, वाईट शक्ती किंवा कुठल्याही प्रकारची तांत्रिक क्रिया जर तुमच्या घरावरती कोणी करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याचा परिणाम तुमच्या घरावरती किंवा घरातल्या व्यक्तींवरती होणार नाही. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्ती वाईट विचार घेऊन येत असतील तर त्या वाईट विचार सुद्धा त्या व्यक्तीच्या मनात निघून जातील आणि तो व्यक्ती तुमच्या घराचा किंवा कुटुंबाचा कधीही काही वाकडं करू शकणार नाही. इतकी पॉवर या आंब्याच्या पानांमध्ये असते. तर पहा, कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण आंब्याच्या पानांचा उपाय हा करत असतो. त्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नयेत किंवा संकट येऊ नयेत म्हणून आपण आंब्याची पानं त्या शुभ कार्यामध्ये वापरत असतो. तर पहा, उद्या पौर्णिमा सुद्धा आहे आणि म्हणूनच आपल्याला या आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घरावरती लावायचं आहे. तर बघा, तुम्ही हे आंब्याच्या पानांचं तोरण 3 दिवस तुमच्या घराच्या दरवाजावरती ठेवायचं आहे. पहिला दिवस होळीचा आहे, दुसरा दिवस धुलिवंदन आहे आणि तिसरा दिवस म्हणजे मंगळवार. तर या दिवशी तुम्हाला हे तोरण काढून टाकायचं आहे. हे तोरण काढून तुम्ही निर्माल्यामध्ये सुद्धा टाकू शकता आणि त्यानंतर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला गंगाजल किंवा गोमूत्र घ्यायचं आहे. एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि या पानाने तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र या पानाने शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातली संपूर्णपणे निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा नांदत असते. त्यासोबतच या दिवशी तुम्हाला बघा, तुमच्या घरामध्ये आंब्याच्या लाकडाचा होम सुद्धा जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तो सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. 2-3 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, एक छोटासा आंब्याचा लाकूड घ्यायचा आहे आणि हा होम तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून याच्या धुराने सुद्धा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल आणि घरातल्या सगळ्या निगेटिव्हिटी या घरातनं बाहेर जातील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी करू शकता. तुमच्याकडे गंगाजल नसेल, गोमूत्र नसेल तर मग काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये तुम्ही पाणी घ्या, आंब्याचं पान त्यामध्ये ठेवायचं आहे आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांपुढे बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर हे अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. त्यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये जे काही नकारात्मकता असेल, दोष असतील तर ते संपूर्णपणे घराच्या बाहेर जातील. आणि त्यासोबतच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जर वारंवार अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या मागे वारंवार कटकटी, संकट मागे लागलेले असतील तर काय करायचं आहे, सकाळी आंघोळ झाल्यानंतर एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला आंब्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे साक्षात हनुमानांची कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते.
बऱ्याच जणांना माहिती असेल की हनुमानांना आंब्याचं फळ जे आहे तर ते अतिशय प्रिय आहे आणि या झाडाची पूजा केल्यामुळे हनुमानांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर अशा पद्धतीने जे काही छोटे मोठे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते तुम्हाला उद्या तुमच्या घरामध्ये करायचं आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.